मित्रांनो, तुम्हाला पण AIवर अनलिमिटेड फोटो आणि अनलिमिटेड व्हिडिओ जनरेट करायचे असतील तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, हे पाहू शकता, तुम्हाला भेटतं गुगल जेमिनायचं फ्री सबस्क्रिप्शन एकदम फ्रीमध्ये आणि 35,000चं हे सबस्क्रिप्शन तुम्हाला एकदम फ्रीमध्ये भेटतं आहे ते. आणि ह्याला क्लाइम करून ॲक्टिवेट कसं करायचं ते बघा. तर तुम्हाला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि प्ले स्टोअरमध्ये माय जिओ ॲप्लिकेशन टाकायचं आहे, म्हणजे माय जिओ टाकायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता, हे जिओचं ॲप्लिकेशन आहे, ते तुम्हाला ओपन करायचं आहे. तर ते मी आधीच इन्स्टॉल केलेलं आहे. तर इन्स्टॉल नसेल केलं तर इन्स्टॉल करायचं आणि ओपन करायचं आहे. ओपन झाल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. पहिल्यांदा तुम्हाला एक पॉपअप विंडो शो होईल, तो तुम्हाला कट करायचा आहे. हा विंडो तुम्हाला कट करायचा आहे. इथं साईडला बटन आहे, त्याच्यावर क्लिक करून आणि तुम्ही वरती पाहू शकता, गुगल जेमिनीचं प्रो सबस्क्रिप्शन इथं दिलेलं आहे. या प्रो व्हर्जनमधून तुम्ही अनलिमिटेड AI photo generate करू शकता. तर इथं क्लाइम नावाचं बटन दिसतं आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर एक विंडोज ओपन होईल, त्याच्यावर सगळी माहिती दिलेली आहे, आपल्याला काय काय या सबस्क्रिप्शनमधून भेटेल. तर 2 TBचं तुम्हाला स्टोरेज भेटणार आहे आणि अनलिमिटेड व्हिडिओ, अनलिमिटेड फोटो तुम्ही जनरेट करू शकता. आणि ज्या व्हायरल AIचे व्हिडिओ तुम्ही बघत असाल यूट्यूबला, आपण पण आपल्या शॉर्टमध्ये टाकले आहेत, त्या व्हिडिओ देखील आपण या प्रो सबस्क्रिप्शनमधून बनवू शकतो. तर मित्रांनो, खाली तुम्हाला एक निळ्या कलरचं बटन दिसत असेल, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर नेक्स्ट विंडो ओपन होईल. तर इथं पाहू शकता, इथं कॉंग्रॅच्युलेशन आपल्याला दिलेलं आहे. त्यानंतर खालच्या बटनावर क्लिक करा, डायरेक्ट गुगल जेमिनाय ॲप्लिकेशन open होईल. तुम्ही वरती आर दिलेला असेल, त्याच्यावर क्लिक करा. इथं तुम्ही पाहू शकता, आपलं प्रो व्हर्जन इथं आलेलं आहे. तर इथं मॅनेज सबस्क्रिप्शनमध्ये तुम्ही पाहू शकता, एक नंबरला प्रो व्हर्जन आपलं ॲक्टिवेट झालेलं आहे. मित्रांनो, तुम्ही आता या प्रो व्हर्जनमध्ये, प्रो जेमिनायमध्ये सर्व जनरेट करू शकता. त्यासोबत तुम्हाला 2 TBचं स्टोरेज म्हणजे 2000 GBचं स्टोरेज भेटतं आहे. आणि इथं आपल्याला एक मेल आला आहे. मेलमध्ये सुद्धा आपल्याला आपलं सबस्क्रिप्शन ॲक्टिवेट झालेल्याचा मेल इथं दिलेला आहे, तुम्ही इथं पाहू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्हाला जिओ ॲपमध्ये जर क्लाइमचा ऑप्शन नसेल येत तर काय करायचं आहे बघा. तुम्ही इथं जिओ ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे आणि तुम्हाला डायरेक्ट असं येत असेल तर तुम्हाला सर्च बॉक्समध्ये जायचं आहे आणि सर्चमध्ये गुगल टाकायचं आहे, गुगल जेमिनाय ऑफर टाकायचं आहे किंवा तर इथं पहिल्या नंबरला आलेलं असेल गुगल जेमिनाय ऑफर, तिथून जाऊन तुम्ही डायरेक्ट क्लाइम करू शकता. तर मी इथं जातो. तर मी आधीच क्लाइम केलेलं आहे, त्यामुळे येणार नाही. इथं पाहू शकता, इथं आपला ॲक्टिवेट प्लॅन झालेला आहे आधीच. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.